मनोज दादा खमके आहेत. त्यामुळं आपल्याला तो डाव जिंकायचाच आहे. आपण कोणाच्या ताटातलं मागतोय का? अजिबात नाही. आपल्याला फक्त आपल्या हक्काचं पाहिजे आणि जे मिळालं पाहिजे. आतापर्यंत कुणबीच्या नोंदी आहेत हे सुद्धा कुणाला माहित नव्हतं. माहित होतं का? मी जेव्हा कुणबीच्या नोंदी पाहिल्यात ना, अक्षरशः बापू बाप्पा जे लोक झेडपी सदस्य होऊन गेलेत, पंचायत समिती सदस्य होऊन गेलेत, यांच्या मुलांच्या नोंदी तेव्हा लावलेल्या आहेत ओबीसी कुणबीमध्ये. आणि तुम्ही आम्ही लोक असेच आहोत की आपल्याला हेही माहित नाहीये की आपल्या कुणबीच्या नोंदी आहेत. आणि त्या कुणबीच्या नोंदी शोधून देण्याचं काम हे मनोजदादांनी केलंय. याच्यामध्ये आपल्या गावातल्याही लोकांचं खूप मोठं योगदान आहे. ही पांगरी पंचकृषी ही कायमच दणक्यात गाजलेली आहे सगळ्याच गोष्टींसाठी. या पांगरी पंचकृषीला सगळंच वैभव लाभलेलं आहे. मग हे वैभव आपल्याला आता मुंबईमध्ये उतरवायचंय. थाटातच झाला पाहिजे. बार्शी तालुका हा गाजलाच पाहिजे आपला. कारण का आपण जातोय कशासाठी? आपल्या हक्काचं आणण्यासाठी. काल मी पुण्यात होते आणि अध्यक्षाचा मला फोन आला की रजनी उद्या असं असं आहे. म्हटलं ठीक आहे, मी निघते. ही प्रत्येक मुलीच्यात, प्रत्येक महिलेच्यात ही भावना निर्माण करण्याचं काम ही पुरुष करत असतो. तुम्ही त्यांना नाही बाहेर काढलं तर त्या बाहेर निघणार नाहीत, पण त्यांना त्यांच्यासाठी बाहेर पडणं गरजेचं आहे. याच्यामध्ये स्त्री पुरुष हा भेद आहे का नाही? उद्या मनोज दादा काय म्हणणार का मुलांच्यासाठी आरक्षण आहे, मुलींच्यासाठी नाही? मग आपल्या बापाच्या पाठीमागं खमकेपणे उभी राहणं ही आपली जबाबदारी आहे. आणि पांगरीत बापू यांची तयारी कायमच असते सगळ्यांचं. त्यांचं एक म्हणजे ग्रुपिझमच असं आहे की तगडं पाहिजे बाबा, जे करायचं ते नियोजनबद्ध करायचं. आणि आज पांगरी पंचकृषीतली सगळीच माझी लोक आहेत, मी सगळ्यांचंच अगदी कौतुक करते. अजितदादांनी सांगितलं की मी तोपर्यंत माझं प्रमाणपत्र घेणार नाही. ही भावना तुमच्या आमच्या सगळ्यांच्यात असली पाहिजे. जनहित आधी पाहिजे आणि नंतर आपलं हित पाहिजे, जे मनोजदादांनी ठेवलेलं आहे आपल्यासमोर. ही 29 ऑगस्टची शेवटची लढाई आहे. आता डाव तर आपल्याला जिंकायचा आहे. ही लढाई जिंकल्याशिवाय आपल्याला परत यायचं नाहीये. आपण छत्रपतींचे वारसदार आहोत आणि त्या लढाईत आपल्याला विचारांनी ताकदीनिशीच उतरायचं आहे. जिथं आपली बाजू मांडणारा आपला बाप माणूस खमका आहे, तिथं आपण मुलं म्हणून त्यांच्या मागं ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे. मी फक्त माझ्या गावाच्या वतीनं आणि या मुलींच्या आणि महिलांच्या वतीनं एक तुम्हाला ग्वाही देते की आमच्यातली प्रत्येक लेक आमच्या बाप माणसाच्या पाठीमागं खंबीरपणे उभी आहे, तुमच्या सगळ्या टीमच्या पाठीमागं खंबीरपणे उभी आहे. आणि आता ते मोठे आहेत, ते मार्गदर्शन करणारच आहेत. तर तुम्ही मला बोलण्याची संधी दिली.